आहेत.
हे सिवलेस गाऊन आहे.
काय बाटिक सिवलेस 300.
300, 300 रुपये.
मागून पण ओपन आहे.
मागे ओपन आहे.
अच्छा, 250ला.
250 ओनली. फिडिंग गाऊन बाळासाठी लागते ना, झिपवाले गाऊन.
अच्छा, फिडिंग गाऊन आहे.
250. हे बाटिक पण आहे, जम्बो साईज.
जम्बो साईज, बापरे.
400 रुपये, 400. Smoking work.
350.
Alpine material आहे.
अल्फाईन.
ओनली 400. आत पूर्ण इंटरलॉक आहे.
छान आहे, इथे लेस वगैरे दिलेली आहे.
साईड पॉकेट.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गरमीचा सीझन चालू आहे आणि असंही आपण रेग्युलर घरामध्ये कॉटनचेच गाऊन वापरतो, तर मी आज आपल्यासाठी कॉटन गाऊनचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत दादरला, रानडे रोडला. या ठिकाणी Mama Kane म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्याबरोबर खाली हा स्टॉल आहे आणि अपोजिटला रामनिवास लॉज आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादा, आपलं नाव सांगता?
अनिल विठ्ठल कवठणकर.
किती वर्षापासून आपण आहात या स्टॉलवरती?
आहे 50 वर्ष.
50 वर्ष झाली. तेव्हा काय प्राइस होती गाऊनची?
60 रुपये.
60 रुपयापासून. आणि तुम्ही 50 वर्षापासून इथे आहात.
काय आला भाई? हे काय घेऊन फिरतोय? कोण सेट?
जे होते ते.
कोण होते? हा, गेले, गेला असेल.
आपलं नाव सांगता दादा?
सचिन अंडे.
सचिन हंडे. आपल्याकडे काय प्राइस रेंज पासून चालू होतात?
आपले कमी से कमी 250 पासून 950 पर्यंत आहे. हे 250 वाले आहे, 250.
250 पासून. अच्छा, हे प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर कॉटन, रंगाची गॅरंटेड आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये साईज असतात वेगवेगळ्या.
साईज आहे, रेग्युलर आहे, XL, XXL. हे बघा, हे 1 2 3 4 5, कोणचा पण घ्या, 250ची रेंज आहे.
ही 250ची रेंज आहे. 250 मध्ये हे असे वेगवेगळे कलर आहेत, बरेच कलर आहेत. याच्यामध्ये सगळ्या साईज अवेलेबल आहेत ना?
M L XL XXL.
अच्छा, छान आहेत कलर सगळे आणि डिझाईन्स देखील.
हे 250 वाले.
250.
क्रश कॉटन.
सगळे कॉटन मध्येच आहेत.
प्युअर कॉटनची व्हेरायटी.
Pure cotton.
हे 300 वाला बाटिक आहे, 300.
300. मग याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर असतील ना?
फुल डिझाईनची रंग डिझाईन भरपूर आहे.
याचे कोण कलर नाही जाणार?
कलर कपड्याची गॅरंटेड आहे.
अच्छा, हे बाटिक मध्ये कलर आहेत वेगवेगळे.
हे रंग डिझाईन आहे. हा, बाटिकचे रंग डिझाईन आहे. ह्यात तीन व्हेरायटी आहे, विदाउट बटन, तीन बटन, दोन बटन.
अच्छा,
हे बाटिक असा पॅचवर्क, हे पण 300.
हे पण 300.
300.
हे पण छान आहे.
हे बघा, हे प्लेन वर्क, गळ्याला पण वर्क आहे, हाताला पॅपिन आहे, साईड पॉकेट आहे. डिझाईन 300.
याची प्राइस 300.
हे पण 300. साईड पॉकेट, डबल्सला इंटरलॉक.
याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
वेगळे वेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे कलर आहे. प्लेनचे रंग डिझाईन आहे, प्रिंटेडचे.
हे सगळे 300 वाले आहेत.
हे जयपुरी कॉटन 300.
जयपुरी कॉटन 300.
गळ्याला वर्क आहे, हाताला पॅपिन आहे, साईड पॉकेट आहे,
अच्छा,
साईडला इंटरलॉक पण आहे.
हे सगळे 300चे आहेत?
हे इकडनं 300ची रेंज आहे.
अच्छा, इथून चालू होतात. हे सगळे 300चे आहेत. बाटिकमध्ये 3 प्रकार आहेत.
हे 350, ही स्मोकिंग वर्क.
350.
हे बघा, असं स्मोकिंग केलेलं आहे, हँडला पॅपिन आहे, आतमध्ये बघा पूर्ण इंटरलॉक येणार.
अच्छा, वेगळी वेगळी शिलाई करायची गरज नाही
साईड खिसा, सिलाई करायची गरज नाही, फक्त लेंथला कमी करा.
लेंथला.
हे जयपुरी कॉटन आपली जागा सोडले शॉपमध्ये ना 450च्या पीस आहे, 350 ओनली.
हां हां, आपण 350 पण छान आहे पीस.
ह्याच्यात बटनावाला पण आहे, विदाउट बटनावाले पण आहे. हे विदाउट बटन, हे बटन आहे चुनीवाला. यात पण साईड पॉकेट. आता 90% गाऊनला साईड पॉकेट आहे, इंटरलॉक, सिलाई करायची गरज नाही आहे.
अच्छा,
हे बाटिक पॅचवर्क 350.
350.
हे बांधणी पॅचवर्क 350.
हे पण छान आहे. ह्याचं खूप आपल्याकडे वेगळी पण आहे का?
आता कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी आहे. आहे ना, अल्फाईन आहे, रिओन आहे, 950 पर्यंत आहे गाऊन, 950 पर्यंत.
आहे का आपल्याकडे आता? अच्छा,
तर हे बघा, हे कॅटलॉग लावले आहे ना, 550 वाला आहे, हे 500 वाला आहे,
हा 550. अच्छा,
हे 750 वाला आहे, 750.
ओके.
हे 650 वाला आहे, सेनोरिटा कंपनीचे आहे.
याच्यात दाखवणार का एक दोन पीस ओपन करून?
दाखवणार ना, हे शॉपला घेतले ना मॅडम, 1000 प्लसचे गाऊन आहे.
1000 प्लस.
आपली जागा सोडले तर 1000 प्लसचेच आहे. हे 400 वाला बाटिक आहे, काहीतरी वेगळे, फुल लेंथ, रंगाची गॅरंटेड.
400. लाईट रंगाची गॅरंटी. आपण बाटिकमध्येच आहे.
Same same 400.
400. Length पण भरपूर मोठी आहे. हा कशामध्ये?
या अल्फाईन मटेरियल आहे, ओनली 400,
अल्फाईन 400.
400. गळ्याला वर्क आहे, हँडला पॅपिन आहे, याला पण साईड पॉकेट,
सुरेख आहे. हे पण तेच मटेरियल आहे सेम.
पण 400 वाला अल्फाईन, अल्फाईन.
गळ्याला वेगळी डिझाईन आहे.
त्याला गोळे नाही येत ना?
नाही नाही, घोडे वगैरे नाही. हे 450 वाला कॉटन आहे,
450. हे पण छान आहे.
जयपुरी कॉटन.
जयपुरी कॉटन सिम्पल आहे पण छान आहे,
त्याच्यात पण हे लाईन आहे,
सुरेख आहे. हे कशामध्ये?
हे प्लेट्स.
हे पण जयपुरी कॉटनच आहे.
हा, जयपुरी कॉटन 450.
450.
गळ्याला लेस लावलेली आहे, हँडला पॅपिन आहे, आत पूर्ण इंटरलॉक आहे,
छान आहे. इथे लेस वगैरे दिलेली आहे.
साईड पॉकेट.
सुंदर आहे डिझाईन. लेंथ म्हणाल तर अगदी भरपूर मोठी आहे.
हे 500 वाला आहे, 500, pure cotton,
pure cotton. हे पण छान आहे डार्क कलरमध्ये.
500.
डार्क कलरमध्ये जर हवं असेल तर छान आहे.
भरपूर भरपूर व्हरायटी याच्यात, लाईट पण आहे, डार्क पण आहे.
लाईट आणि डार्क दोन्ही कलर आहेत.
हे 600 वाला कॉटन आहे,
600. अच्छा, गळ्यावर पण याच्या डिझाईन आहे.
तर वापरून वापरून कंटाळणार, कपड्याला काय नाही होणार.
हो का, छान आहे. पण हे थोडं डिझायनर आहे.
हे पण 600.
600. आपण छान आहे.
हे बुटीक आयटम आहे,
अरे वा, हा एकदम मस्त आहे. आपण 600.
600 रुपये.
असा गळा आहे, सुरेख आहे.
हे बघा, हे बाटिक 600 रुपये, दगड बाटिक,
दगड बाटिक. बाटिक मध्ये पण वेगवेगळ्या प्राइस रेंज आहेत हो ना?
भरपूर भरपूर व्हरायटी.
सुरेख.
हे बाटिक ओरिजिनल.
ओरिजिनल बाटिक छान आहे.
हे 500 वाला अल्पाईन कॅटलॉग, याला पाटी नॉट पण आहे, आपल्यावर आहे.
500 वाला. अच्छा अच्छा, नॉट आहे ह्याला. ह्याच्यामध्ये डार्क येतात का कलर?
हा, याच्यात डार्क जास्ती डार्क चार्ट.
डार्कच येतात. अच्छा, आपण हेच मटेरियल आहे का?
हे अल्फाईनचे 500,
आपण 500. अच्छा, डिझाईन आहे गळ्यावरती, लेस आहे. छान आहेत कलर, डार्क कलर आहेत. हे पण तेच आहे, सेम मटेरियल आहे.
अल्फाईनचेच आहे. हे 600 वाले आहे, सॅनोरिटा कंपनीचे आहे.
600 वाले. अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळं प्राइस रेंज आहेत.
अल्फाईन हे हॅवी अल्फाईन आहे.
अच्छा, थोडासा कपड्यामध्ये फरक येतो, त्यामुळे प्राइस रेंज बदलते. छान आहे.
हे बघा, हे पण 600 वाला अल्फाईन आहे.
हे पण, हे कलर छान आहे, हा खूप मस्त आहे.
याच्यात पण लाईट डार्क भरपूर रंगडी आहे.
असा गळ्यावर डिझाईन आहे, लेस आहे, कलर खूप छान आहे, ग्रे आणि व्हाईट.
हे पण अल्फाईनची व्हेरायटी आहे, 650 वाला आहे, 650.
हा 650, 650. हा पण छान आहे, फॅन्सी आहे गळा एकदम.
अल्फाईन ना.
अल्फाईन
एक कॉटन सिल्क आहे, 700, 700.
cotton silk 700.
त्याच्यावर गळा अगदी डिझाईन आहे, लेस आहे, सुंदर आहे. घेर पण भरपूर आहे.
हे नाईटवेअरची व्हेरायटी आहे.
हा.
हे 250 पर्यंत येणार. याच्यात प्रिंटेड घेणार ना, कमी से कमी 200ला येणार.
250 पर्यंत. 200ला येणार.
हे 550ला येणार नाईट ड्रेस.
550ला.
नाईट ड्रेस हे टू पीस आहे, 450, 550, दोन व्हेरायटी आहे.
अच्छा, दोन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हा, 450, 550ला येणार. हे सिवलेस गाऊन आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
समरकुल मटेरियल आपला सिवलेस गाऊन. हे ओनली 250, 250 रुपये.
250. सिवलेस गाऊन आहे ते.
हे बघा, हे सिवलेस आहे, बाटिक सिवलेस, 300, 300 रुपये.
बाटिक सिवलेस 300. सिवलेस देखील गाऊन आहेत यांच्याकडे.
याला पण डबल्सला इंटरलॉक आहे, साईड पॉकेट आहे.
अच्छा.
साईड पॉकेट आहे, इंटरलॉक पण आहे. हे बघा, जयपुरी कॉटन सिवलेस आहे.
जयपुरी कॉटन सिवलेस.
350, 350 रुपये.
350.
जयपुरी कॉटन.
याच्यामध्ये पण प्राइस रेंज वेगवेगळे आहेत, हो ना?
हा, वेगळे वेगळे. हे 400 रुपये, बाटिक कॉटन.
हे सुंदर आहे.
सिवलेस.
सिवलेस, पिंक कलर आहे, पिंक आणि व्हाईट.
त्याची क्वालिटी पण आहे.
क्वालिटी पण खूप छान आहे, सुरेख आहे. कपडा पण अगदी जाड आहे, मस्तच आहे.
हे बघा, हे मागे पुढे गळा हातवाला, हँडवाला आहे. मागे पुढे गळा हँडवाला.
अच्छा, मागून पण ओपन आहे.
मागे ओपन आहे.
अच्छा.
250 ओनली.
250.
250 रुपये.
मागे पुढे ओपन आहे.
गळा.
छान आहे कलर पण छान आहे.
हे बघा, हे मागे पुढे गळा, 300 रुपये बाटिक.
अच्छा, बाटिक मध्ये पण तसं आहे.
हा, बाटिक पण आहे, रेग्युलर पण आहे. याच्यात पण भरपूर व्हेरायटी वेगळे वेगळे.
भरपूर व्हरायटी आहे गाऊन मध्ये, वेगवेगळे प्रकार आहेत.
हे 250 रुपये.
हा 250ला.
फिडिंग गाऊन बाळासाठी लागते ना, झीपवाले गाऊन.
अच्छा, फिडिंग गाऊन आहे.
250.
250 फक्त आणि छान आहे मटेरियल पण, कॉटन आहे.
याच्यात पण रंगडियन आहे भरपूर. 250 ओनली. बटना पण आहे, झीप पण आहे.
250. अच्छा.
हे पण फिडिंग आहे, कवरवाले फिडिंग आहे, 300.
अच्छा, हा वेगळा पॅटर्न मध्ये आहे.
उभी झीप आहे, हे कवर आहे वरनं. 300 रुपये, 300.
अच्छा, उभी उभी झीप दिलेली आहे याला.
हा, उभी झीप आहे.
याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत. याची प्राइस रेंज काय म्हणाला? 250 ना?
250, 300.
250 आणि 300 फिडिंग गाऊन.
लांबीला फुल असते ना त्यांच्यासाठी, 60 लेंथ.
अच्छा, फुल साईज.
6 फूट असते ना हाईट.
6 फूट.
300 ओनली.
300. आणि सगळ्यामध्ये बरेच कलर अवेलेबल आहेत.
याचा पॅचवर्क. 350.
हा 350, हा पण छान आहे, फुल लेंथ.
Full length. याच्यात पण तुम्हाला फॅन्सी पाहिजे, फॅन्सी पण आहे, 500 प्लस.
अच्छा, फॅन्सी पण आहेत, 500 प्लस.
म्हणजे साईज असते double XL, triple XL, jumbo size, only 350.
अच्छा, बापरे, हा केवढा मोठा आहे.
जम्बो साईज एकदम.
जम्बो साईज.
4 मीटर कपड लागते याला.
4 मीटर.
असं गळ्यावरती डिझाईन आहे.
विदाउट डिझाईनवाला 300ला येणार.
हा.
हे डिझाईनवाला 350ला येणार.
हा.
हे बाटिक पण आहे, जम्बो साईज.
जम्बो साईज, बापरे.
400 रुपये, 400.
200. हा पण जम्बो साईज आहे.
कोणी शिवून पण नाही देणार 400ला.
केवढा मोठा आहे.
एवढी गॅरंटेड आहे.
बापरे, <laughs> केवढा तरी मोठा आहे.
गाऊनची आपल्याकडे कसं पूर्ण व्हेरायटी आहे.
भरपूर व्हरायटी आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता इथे?
9821899724, सचिन हंडे, समर्थ कलेक्शन.
समर्थ कलेक्शन. Thank you. Timing काय असतं आपलं?
Okay, welcome. 12चे 8:30.
12 ते 8:30.
12 नंतर.
आणि सोमवारी बंद असतं?
सोमवारी कंपल्सरी बंद.
बंद.
सालचे 12 महिना सोमवारी बंद.
बंद. Thank you.
Okay, welcome.
तर मंडळी, 250 रुपयापासून आपण कॉटनमध्ये छान असं गाऊनचं कलेक्शन पाहिलं. नक्कीच आपण दादरला या स्टॉलला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.